म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम.
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान.
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन.
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kids wear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता: म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9421176161.
MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. ND foundation Maharashtra राज्य आयोजित महाराष्ट्र नारीशक्ती समाजरत्न पुरस्कार 2025 सोहळ्यात पुणे येथील नांदेड सिटी भागातील शुभ कल्याण सोसायटीतील फ्लॅट क्रमांक A1301 मध्ये राहणाऱ्या आदर्श कायदेतज्ञ ॲडव्होकेट वैशाली वाघमोडे करे यांचा मान्यवरांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला आहे. समाजकार्य, कायद्याचे भान, न्यायासाठीची निर्भीड भूमिका आणि महिलांमध्ये कायद्यासंदर्भातील जागरूकता निर्माण करण्यासाठी त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन हा प्रतिष्ठेचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. समाजातील वंचित महिलांवरील अन्याय, अत्याचार, कौटुंबिक न्यायालयातील प्रकरणे तसेच सामान्य नागरिकांना कायद्याची योग्य माहिती देण्याच्या क्षेत्रात त्यांनी सातत्याने केलेले काम प्रेरणादायी आहे. केवळ कायदेतज्ञ म्हणूनच नव्हे, तर समाजातील अनेकांना योग्य मार्गदर्शन करणाऱ्या दीपस्तंभाप्रमाणे त्यांची ओळख निर्माण झाली आहे. त्यांच्या यशाच्या भरारीमुळे अनेक तरुणींना नवचैतन्य आणि आत्मविश्वास, सामाजिक बांधिलकीची प्रेरणा मिळत आहे. या सोहळ्यात संस्थापक अध्यक्ष अशोक गोरड, कार्याध्यक्ष प्राध्यापक श्री महानोर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. पुरस्कार स्वीकारताना ॲडव्होकेट वैशाली वाघमोडे करे यांनी समाजसेवा आणि न्यायव्यवस्थेतील समतोल राखण्यासाठी आणखी व्यापक काम करण्याचा संकल्प व्यक्त केला. त्यांच्या या सन्मानामुळे पुणे जिल्ह्याच्या कायदा क्षेत्रात अभिमानाची भावना व्यक्त होत असून समाजातील महिलांच्या प्रगतीसाठी त्यांनी घेतलेली पुढाकार भूमिका अधिक प्रखर होईल, अशी प्रतिक्रिया उपस्थितांनी यावेळी नोंदवली. आपले मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. या सन्मानानंतर विविध सामाजिक संस्था, महिला संघटना आणि कायदा क्षेत्रातील सहकाऱ्यांनी ॲडव्होकेट वैशाली वाघमोडे करे यांना शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. त्यांच्या समर्पित कार्यामुळे समाजात न्याय, समता आणि महिला सक्षमीकरणाबाबत सकारात्मक वातावरण तयार होत असून पुढील काळात त्या राज्यातील महिलांसाठी आदर्श नेतृत्व आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून उदयास येतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पुणे आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे, API पती कैलास करे, सेवानिवृत्त DYSP Raghunath Waghmode, आई सौ मंगल वाघमोडे यावेळी उपस्थित होते. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.